विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जसं की सर्वांना माहीत आहे, पोलीस भरती येणार आहे 2025ची, जी की किती जागेची आहे रे, टोटल 15,000 जागेची पोलीस भरती येणार आहे. यासाठी तुम्हाला योग्य दिशेने प्रिपरेशन करणे गरजेचं आहे. तर बघा, याच्यानंतर आपल्या चॅनलवर जे काही इम्पॉर्टंट असं मटेरियल पडेल ते सगळं पोलीस भरती ओरिएंटेड असेल, जे की तुमच्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर त्यासाठी बघा, आजचा आपण पहिला टॉपिक घेतलेला आहे, जे की आहे राष्ट्रीय उद्याने. जेवढे काही भारतातील आणि महाराष्ट्रातील इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट राष्ट्रीय नॅशनल पार्क आहे ते सगळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे. टोटल 20 स्लाईड आहे आपल्याजवळ. आपण 20 स्लाईड तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या मी या ठिकाणी शिकवणार आहे. तुम्हाला वाटलं तर मध्ये मध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट नसेल घ्यायचा तर ही जी PDF आहे तुम्हाला एकदा दाखवून देतो. PDF कोणत्या कशा प्रकारची आहे आपल्याकडे. बघा, या ठिकाणी या अशा प्रकारची आपल्याजवळ आपण डिझाईन केलेली आहे PDF सगळी, हे बघू शकता. ही PDF तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल सॉरी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण अवेलेबल करून देतो मी, तुम्ही त्या ठिकाणी बघून हे करू शकता. बट माझं म्हणणं आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतर तुमचा त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी काय होतील ते क्लिअर होतील. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. आणि बघा, विशेषतः पोलीस भरतीवाल्यांनी लक्ष द्या, हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे पोलीस भरतीवाल्यासाठी. का म्हणते मी, कारण की मोठी जाहिरात आहे 15,000 जागेची, सगळ्यात जास्त प्रिपरेशन करणारी मुलं पण त्याचीच आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला, पहिल्या स्लाईडवर जातो मी. ही एक पहिली क्रमांक स्लाईड आहे. या ठिकाणी थोडं कलर चेंज करतो जेणेकरून तुम्हाला दिसायला व्यवस्थित होईल. ओके, बघा, ह्या ठिकाणी राष्ट्रीय उद्यानं आणि राज्यनिहाय आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्याचं पहिलं आपण महाराष्ट्र राज्याचं राष्ट्रीय उद्यान घेऊ. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणकोणते नॅशनल पार्क आहे ते सगळे अगोदर समजून घेऊया. बघा, बोरिवली राष्ट्रीय उद्यान जे आहे, ज्याचं नाव काय, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, हे कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर चांदोली राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे पण सुद्धा महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे कुठे आहे रे? हे पण सुद्धा महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे, हे कुठे आहे? हे सुद्धा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर हे आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर तानसा पण महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर मेळघाट पण महाराष्ट्रामध्ये. टोटल किती आहे? 7 महत्त्वाचे इम्पॉर्टंट जे आहे हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट व्हिडिओ काय येणार माहिती आहे का? हे जे राष्ट्रीय उद्यान आहे, जसं की संजय गांधी झालं, चांदोली झालं, ताडोबा झालं, तर हे कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कोणत्या तालुक्यात आहे, तर याचं पण आपण हे घेणार आणि त्यांची स्थापना वगैरे कधी झाली हे पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. हे पण पोलीस भरतीसाठी इम्पॉर्टंट आहे. पण सध्याचं इम्पॉर्टंट काय आपल्यासाठी, आपल्याला प्रत्येक राज्यामध्ये कोणकोणती इम्पॉर्टंट राष्ट्रीय उद्यान आहे ते बघणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, समोरची स्लाईड आहे तुमच्यासमोर, राजस्थान. राजस्थानमध्ये कोणकोणते नॅशनल पार्क आहे? राजस्थानमध्ये बघा, केवलादेव राष्ट्रीय उद्यान आहे, त्यानंतर रणथंबोर आहे, त्यानंतर सिरिस्का राष्ट्रीय उद्यान आहे, त्यानंतर वाळवंट राष्ट्रीय उद्यान आहे, त्यानंतर दारा राष्ट्रीय उद्यान आहे. बघा, तुम्ही केवलादेव राष्ट्रीय उद्यानचं नाव ऐकलं असेल, सिरिस्का ऐकलं असेल, रणथंबोर ऐकलं असेल, पण बघा वाळवंट, दारा, नंतर घनपक्षी राष्ट्रीय उद्यान आहे, त्याला काय म्हणतात?
घनपक्षी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? ते सुद्धा कुठे आहे रे? राजस्थानमध्ये. त्यानंतर केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे रिपीट झालं आहे, केवलादेव. त्यानंतर तालुका छापर, बघा हे जे आहे छापर हे पण अभयारण्य कुठे आहे रे? हे सुद्धा राष्ट्रीय अभयारण्य राजस्थानमध्ये आहे. त्यानंतर माउंट अबू वन्यजीव अभयारण्य IMP, याला पण IMP करा. माउंट वन्यजीव अभयारण्य जे आहे हे सुद्धा कुठे आहे? राजस्थान या ठिकाणी आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये कोणकोणते IMP आहे. मध्य प्रदेश खूप इम्पॉर्टंट आहे. मध्य प्रदेशचे जे राष्ट्रीय उद्यान आहे ते खूप वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहे. हे बघ कान्हा हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये. कान्हा. पेंच राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, पन्ना राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, सातपुडा राष्ट्रीय उद्यानसुद्धा मध्य प्रदेशमध्ये. वन विहार पार्क जो आहे नॅशनल पार्क तो सुद्धा कुठे आहे रे? मध्य प्रदेशमध्ये आहे. कुनो राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? ते सुद्धा मध्य प्रदेशमध्ये आहे. बांधवगड राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? ते मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि संजय राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? ते सुद्धा मध्य प्रदेश राज्य आहे. त्यानंतर मंडला बघा, मंडला वनस्पती जीवाश्म राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे रे? मध्य प्रदेशमध्ये. ह्याच्यात मी लेटेस्टचे जे राष्ट्रीय उद्यान आहे ते सुद्धा ॲड केलेले आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा प्रश्न सुटायला नको. त्यानंतर 6 नंबर बघा, रुद्रसागर सरोवर राष्ट्रीय उद्यानसुद्धा मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर माधव राष्ट्रीय उद्यानसुद्धा मध्य प्रदेशमध्ये, याला पण स्टार करून ठेवा. नेक्स्ट आपण घेऊयात समोरचं राज्य आपलं अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये IMP एक राष्ट्रीय उद्यान आहे, कोणतं आहे? नामदफा, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर हरियाणा राज्यात कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? हरियाणा राज्यात सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान आहे, त्याचबरोबर कालेसर राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? हरियाणा राज्यात आहे. बघा इम्पॉर्टंट आहे उत्तर प्रदेशचं जे की दुधवा राष्ट्रीय उद्यान आहे उत्तर प्रदेशमध्ये, आणि चंद्रप्रभा राष्ट्रीय उद्यान वन्यजीव अभयारण्य हे पण कुठे आहे? हे सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट राज्य आहे तुमच्यासमोर झारखंड. झारखंडमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे रे? तर झारखंडमध्ये बेतला, हजारीबाग आणि धीमा. कोणकोणते आहे रे? बेतला राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर हजारीबाग राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर धीमा राष्ट्रीय उद्यान, हे तिन्ही राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर हे झारखंड राज्यात आहे. त्यानंतर मणिपूरमध्ये एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे जे की तरंगता आहे, काबुल लॅमजाओ नॅशनल पार्क लक्षात ठेवायचं आहे, तरंगता राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर सिरोही राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कुठे? मणिपूरमध्ये. मणिपूरमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर काबुल लॅमजाओ आणि सिरोही लक्षात ठेवायचे आहे. सिक्कीममध्ये कांचनजंगा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे सुद्धा सिक्कीममध्ये आहे. कांचनजंगा पण म्हणतात आणि कांचेड झोंगा पण म्हणतात, लक्षात ठेवायचे. कांचनजंगा पण येऊ शकतं ऑप्शनमध्ये, कांचनझेड झोंगा पण येऊ शकतं. सिक्कीममध्ये राष्ट्रीय उद्यान एकमेव आहे IMP करायला. त्रिपुरामध्ये ढगाळ राष्ट्रीय उद्यान आहे. कोणतं आहे त्रिपुरामध्ये? ढगाळ राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? त्रिपुरामध्ये. IMP करायला पण हे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता चालता चालता. अगोदर थोडं मी तुम्हाला टाईम देतो या ठिकाणी स्क्रीनशॉट काढण्यासाठी. त्यानंतर तामिळनाडूमध्ये बघा मन्नार राष्ट्रीय उद्यानाचे आखात आहे. कोणते रे? मन्नार राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर तामिळनाडू राज्यात आहे. इंदिरा गांधी अन्नामलाई राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? एक तर विचारू शकते अन्नामलाई राष्ट्रीय उद्यान किंवा विचारू शकते इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे, तर हे कुठे आहे? तर हे तामिळनाडू या राज्यात आहे. त्यानंतर बघा प्लानी हिल्स नॅशनल पार्क कुठे आहे? हा सुद्धा तामिळनाडू राज्यात आहे.
त्यानंतर मुकुरुथी राष्ट्रीय उद्यान, मुकुरुथी राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे? हे सुद्धा तामिळनाडू राज्यात आहे. आणि गुनाईड नॅशनल पार्क हे सुद्धा नॅशनल पार्क जे आहे, राष्ट्रीय उद्यान आहे गुनाईड, हे सुद्धा तामिळनाडू राज्यात आहे. अशा प्रकारे कोणकोणते? मन्नार, इंदिरा गांधी, त्यानंतर प्लानी, त्यानंतर मुकुरुथी, नंतर गुनाईड, हे सगळे नॅशनल पार्क कुठे आहे? हे सगळे नॅशनल पार्क तामिळनाडू या राज्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, स्क्रीनशॉट मारून घ्या. या ठिकाणी ओडिशामध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे बघा, सिमलीपाल, भितरकनिका, चिलिका, त्यानंतर नंदनकानन राष्ट्रीय उद्यान. कोणकोणते रे? भितरकनिका बघा, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा ओडिशामध्ये आहे. सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान इथं सिमलीपाल करायला किंवा सिमली राष्ट्रीय उद्यान पण लिहू शकतात. त्यानंतर नंदनकानन हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे सुद्धा कुठे आहे रे? हे राष्ट्रीय प्राणी संग्रहालय हे सुद्धा ओडिशा राज्यात आहे. आणि चिलिका तलाव अभयारण्य हे सुद्धा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा आहे ओडिशा राज्यात. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी स्पीडनं काय घेत आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचा स्पीड थोडा कमी करू शकता, कमी वेळेत लवकर व्हावं म्हणून, आणि वाटलंच तर रिपीट परत एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर बघा, आणि हा विशेष म्हणजे मी हा जो व्हिडिओ आहे टाकणार आहे तर ॲड फ्री व्हिडिओ टाकणार आहे. आपलं चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे तसं पण याच्यावरती मी डिमॉनिटाईज करणार आहे ह्या व्हिडिओला, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये ॲड्स बघायला भेटणार नाही या व्हिडिओमध्ये. त्यानंतर बघा मिझोराम, जर का याच्यावर समजा हा जर व्हिडिओ ॲड कधी बघायला भेटणार नाही तुम्हाला, जर का हा व्हिडिओ 10Kच्या प्लस गेला तरच ॲड ह्या ठिकाणी तुम्हाला मी रिमूव्ह करणार आहे ॲड याची. 10Kच्या आतमध्ये राहिला तर तुम्हाला ॲड 100% या ठिकाणी बघावं लागेल. पण तरी सध्याचे जे नवीन नवीन सबस्क्रायबर आहे, आपले जे 2000 सबस्क्रायबर आहेत तिथपर्यंत जाऊस तर हा ॲड फ्री व्हिडिओ राहील. त्यानंतर बघा मिझोराम, मिझोराममध्ये कोणकोणते? माउंट नॅशनल पार्क हे जे नॅशनल पार्क आहे हे सुद्धा मिझोराममध्ये. मुरलेन बघा, मुरलेन राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? मिझोराममध्ये. फांगपुई राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा कुठे आहे रे? मिझोराममध्ये. आणि डंफा राष्ट्रीय उद्यान अभयारण्य हे सुद्धा मिझोराम राज्यात आहे. बघा आत्तापर्यंत आपले फक्त 7 स्लाईड झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो, अजून आपल्याजवळ 13 स्लाईड बाकी. 8व्या नंबरची स्लाईड बघा, या ठिकाणी जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये कोणकोणते अभयारण्य आहे ह्या ठिकाणी बघा, कलर चेंज करू थोडा, दिसायला ओके दिसल. बघा जम्मू काश्मीरमध्ये दाचिंगम राष्ट्रीय उद्यान आहे जम्मू काश्मीरमध्ये दाचिंगम. त्यानंतर सलीम अली राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये. किश्तवार राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये आहे. त्यानंतर हिमनिशी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? जम्मू काश्मीरमध्ये. बायोस्फिअर रिझर्व्ह श्रीनगरमध्ये, हे पण लक्षात ठेवायचं आहे. कोणकोणते आहे? दाचिंगम, सलीम अली, त्यानंतर किश्तवार, त्यानंतर हेमनिशी आणि बायोस्फिअर रिझर्व्ह हे सध्या सगळे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये आहे. त्यानंतर बघा समोरचा आहे पश्चिम बंगालमध्ये कोणकोणते? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगालमध्ये, बक्सा राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगालमध्ये, जलदापारा राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगालमध्ये, गोरुवारा राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगालमध्ये, सिंगलीला राष्ट्रीय उद्यानसुद्धा पश्चिम बंगालमध्ये आणि नेओरा व्हॅली राष्ट्रीय उद्यानसुद्धा पश्चिम बंगालमध्ये. कोणकोणते मग? सुंदरबन, बक्सा, जलदापारा, गोरुवारा, नंतर सिंगलीला, त्यानंतर नेओरा व्हॅली हे सगळे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे.
त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी आसाम राज्यामध्ये कोणकोणतं आहे? मानस राष्ट्रीय उद्यान आसाममध्ये आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाममध्ये आहे, नामेरी राष्ट्रीय उद्यान आसाममध्ये आहे. त्यानंतर राजीव गांधी ओरांग हे सुद्धा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? आसाममध्ये आहे. आणि दिब्रुगड शेखोवाला हे सुद्धा राष्ट्रीय उद्यान आसाममध्ये. कोणकोणते आहे? मानस, त्यानंतर काझीरंगा, त्यानंतर नामेरी, राजीव गांधी, त्यानंतर ओरांग, ओरांग पण म्हणतात त्याला, त्यानंतर दिब्रुगड सायखोबा हे सुद्धा कुठे आहे रे? आसाममध्ये आहे. सगळे राष्ट्रीय उद्यान पाचशे कुठे आहे? आसाममध्ये. IMP करायला पण आसाममध्ये बऱ्याच वेळेस आसाममधले राष्ट्रीय उद्यान बऱ्याच वेळेस पेपरमध्ये विचारतात. त्यानंतर 11 नंबरच्या स्लाईडवर आपण आंध्र प्रदेश राज्यामध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे बघा. आंध्र प्रदेशमध्ये कसरू ब्रह्मानंद रेड्डी राष्ट्रीय उद्यान कोणतं रे? कसरू ब्रह्मानंद रेड्डी राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? आंध्र प्रदेशमध्ये. त्यानंतर इंदिरा गांधी प्राणी उद्यान बघा, हे सुद्धा कुठे आहे? आंध्र प्रदेशमध्ये. त्यानंतर मारुग्वामी राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा आंध्र प्रदेश राज्यात आहे. त्यानंतर श्री व्यंकटेश्वरम राष्ट्रीय उद्यान आंध्र प्रदेशमध्ये. कावळा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? आंध्र प्रदेशमध्ये. नागार्जुन सागर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? आंध्र प्रदेशमध्ये. नेलापट्टू राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा आंध्र प्रदेशमध्ये. कोणकोणते आहे? कसरू ब्रह्मानंद रेड्डी राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर इंदिरा गांधी, त्यानंतर मारुग्वामी, नंतर श्री व्यंकटेश्वरम, नंतर कावळा, त्यानंतर नागार्जुन सागर, नंतर नेलापट्टू राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कुठे आहे रे? आंध्र प्रदेश राज्यात आहे सगळे. लक्षात ठेवायचं, नेलापट्टू हे पक्षी अभयारण्य आहे आणि नागार्जुन सागर हे राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर हे कावळा राष्ट्रीय उद्यान लक्षात ठेवा. त्यानंतर समोर बघा, अंदमान निकोबारमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे बघा. सॅडल पीक राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर सॅडल पीक राष्ट्रीय उद्यान आहे अंदमान निकोबारमध्ये. महात्मा गांधी मरीन, त्यालाच काय म्हणतात रे? वंदूर राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे? अंदमान निकोबारमध्ये. त्यानंतर जीवाश्म राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा अंदमान निकोबारमध्ये. कॅम्पबेल राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा अंदमान निकोबारमध्ये. त्यानंतर गलेथा राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे? हे सुद्धा अंदमान निकोबारमध्ये. माउंट हॅरिएट राष्ट्रीय उद्यान अंदमान निकोबारमध्ये. राणी झाशी मरीन राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कुठे आहे? अंदमान निकोबारमध्ये. कोणकोणते अंदमान निकोबारमध्ये राष्ट्रीय उद्यान बघा, ह्या ठिकाणी सॅडल पीक, त्यानंतर महात्मा गांधी मरीन वद्दूर, त्यानंतर जीवाश्म, त्यानंतर कॅम्पबेल, नंतर गलेथा, त्यानंतर माउंट हेरिएट, त्यानंतर राणी झाशी मरीन राष्ट्रीय, हे सगळे राष्ट्रीय उद्यान कोणत्या याच्या ठिकाणी आहे? तर अंदमान निकोबार या ठिकाणी आहे. सगळे इम्पॉर्टंट आहे, जे एवढे काही नवीन ॲड झालेले आहे, जुने आहे, सगळे मी याच्यात ॲड केलेले आहे, जेणेकरून तुमचा एक पण राष्ट्रीय उद्यान ह्या ठिकाणी सुटायला नको. बघा, हिमाचल प्रदेश पिन व्हॅली राष्ट्रीय उद्यान हिमाचल प्रदेशमध्ये, त्यानंतर ग्रेट हिमालयन राष्ट्रीय उद्यान आहे, त्यानंतर रोहल्ला राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर किरगंगा, त्यानंतर सिमलब्रा राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर इंद्रकिला राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर शिकारी राष्ट्रीय उद्यान, शिकारी देवी अभयारण्य हे सुद्धा कुठे हिमाचल प्रदेशमध्ये. कोणकोणते रे? पिन व्हॅली राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर ग्रेट हिमालयन राष्ट्रीय उद्यान, रोहल्ला राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर किरगंगा राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर सिमलब्रा राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर इंद्रकिला राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर शिकारी देवी राष्ट्रीय उद्यान, हे सगळे कुठे आहे रे? हिमाचल प्रदेशमध्ये असलेले राष्ट्रीय उद्यान. टोटल किती आहे? 7 राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, 14 नंबरची स्लाईड आहे.
तरी फास्ट फास्ट घेते जेणेकरून लवकर झालं पाहिजे, तुमच्या लक्षात पण लवकर राहिलं पाहिजे. तुम्ही एक दोन दोनदा बघून घ्या व्हिडिओ आणि तुमच्या वॉचलिस्टमध्ये सेव्ह करून ठेवा व्हिडिओ, वाटल्यास तर डाउनलोड करून ठेवा आणि स्क्रीनशॉट तुम्ही घेत चला याची. तशी PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन टाकतो, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यानंतर गुजरातमध्ये IMP बघा, गुजरातमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर गुजरातमध्ये तुम्ही जर बघितलं, एक मिनटं कलर चेंज करतो. हां, गुजरातमध्ये गिर राष्ट्रीय उद्यान गुजरातमध्ये, त्यानंतर मरीन राष्ट्रीय उद्यान गुजरातमध्ये, ब्लॅक बुक राष्ट्रीय उद्यानसुद्धा गुजरातमध्ये, आखात कच्छ हे जे राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कुठे आहे रे? गुजरातमध्ये. त्यानंतर वासंदा हे राष्ट्रीय उद्यान गुजरातमध्ये. कोणकोणते? गिर, मरीन, त्यानंतर ब्लॅक बुक, त्यानंतर आखात, त्यानंतर वासंदा राष्ट्रीय उद्यान, हे सगळे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण उत्तराखंडमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे. IMP करा उत्तराखंडला, तुम्ही IMP करा. उत्तराखंडचे राष्ट्रीय उद्यान खूप वेळा परीक्षेत विचारलं आहे. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोठलचं आहे? उत्तराखंड राज्यातलं आहे. असं बरेच वेळेस प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहे. बघा ह्या ठिकाणी उत्तराखंड राज्यात कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? बघा जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? Uttarakhand. Valley of flowers national park कुठे आहे? तर हे सुद्धा उत्तराखंडमध्ये. नंदादेवी कुठे आहे? नंदादेवी राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडमध्ये. राजाजी नॅशनल पार्क उत्तराखंडमध्ये. गोविंद पासू विहार राष्ट्रीय पार्क कुठे आहे? उत्तराखंड. गंगोत्री नॅशनल पार्क कुठे आहे? उत्तराखंड. तर उत्तराखंडमध्ये कोणकोणते? जिम कार्बेट, त्यानंतर valley of flowers national park, त्यानंतर नंदादेवी, राजाजी, गोविंद पासू विहार, नंतर गंगोत्री, हे सगळे नॅशनल पार्क कुठे आहे? तर उत्तराखंडमध्ये. त्यामुळे उत्तराखंडचं तुम्ही नोटच करा, यापैकी तुम्हाला एक विचारणार म्हणजे विचारणार, 100% सांगतो मी तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट बघा छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये कोणकोणते नॅशनल पार्क आहे? छत्तीसगडमध्ये कांगेर व्हॅली, बघा कांगेर व्हॅली हे जे राष्ट्रीय उद्यान आहे छत्तीसगडमध्ये. इंद्रावती खूप वेळा विचारलेलं आहे, इंद्रावती नॅशनल पार्क कुठे आहे? तर छत्तीसगडमध्ये. गुरु घासीदास नवीन आहे, हे पण IMP आहे. गुरु घासीदास संजय राष्ट्रीय उद्यान पण म्हणतात त्याला. बघा कोणकोणते मग कांगेर व्हॅली, त्यानंतर इंद्रावती, त्यानंतर गुरु घासीदास. तुम्ही जर बघितलं छत्तीसगड आणि गडचिरोलीच्या सीमावरून एक नदी वाहते, तिचं नाव आहे इंद्रावती नदी. त्याच नदीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी राष्ट्रीय उद्यानाची नॅशनल पार्कची स्थापना करण्यात आली आणि त्याचं नाव इंद्रावती असं ठेवण्यात आलेलं आहे. गुरु घासीदास लक्षात ठेवायचं आहे, हे सुद्धा छत्तीसगड राज्यात आहे. त्यानंतर IMP करा केरळला. केरळचे खूप वेळा राष्ट्रीय उद्यान विचारण्यात आलेले आहे पेपरमध्ये, केरळचे सुद्धा, त्यामुळे केरळलासुद्धा विसरता कामा नये. या ठिकाणी सायलेंट व्हॅली नॅशनल पार्क कुठे आहे? केरळमध्ये आहे. त्यानंतर पेरियार केरळमध्ये, मैथिकेतन राष्ट्रीय उद्यान केरळमध्ये, अन्नामुदाई कुठे आहे रे? अन्नामुदाई हे सुद्धा केरळमध्ये, एर्नाकुलम राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कुठे आहे? केरळामध्ये आहे. कोणकोणते मग केरळामध्ये आपण राष्ट्रीय उद्यान कोणकोणते पाहिले केरळामधले? तर हे बघितले आपण, सायलेंट व्हॅली बघितलं केरळमध्ये, त्यानंतर पेरियार बघितलं केरळमध्ये, त्यानंतर मैथिकेतन केरळमध्ये राष्ट्रीय उद्यान, अन्नामुडाई नॅशनल पार्क, त्यानंतर एर्नाकुलम नॅशनल पार्क, हे सगळे नॅशनल पार्क कुठे आहे? तर हे सगळे नॅशनल पार्क आहे केरळामध्ये. त्यानंतर नेक्स्ट स्लाईड आहे आपली 17 नंबरची.
बघा ह्या ठिकाणी कर्नाटक, बघा कर्नाटकमध्ये कोणकोणते, कर्नाटकमध्ये बांदीपूर, कर्नाटकमध्ये बांदीपूर आहे, नागरहोल आहे, अन्सी, बन्नेरघट्टा, तुंगभद्रा, अन्सी हे सगळे राष्ट्रीय उद्यान कर्नाटकमध्ये. कोणकोणते रे? बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कर्नाटक, नागरहोल राजीव गांधी नॅशनल पार्कसुद्धा त्याचं नाव आहे, हे सुद्धा कुठे आहे? कर्नाटक राज्यात आहे. अन्सी, अन्सी राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? हे सुद्धा कुठे आहे रे? कर्नाटक राज्यात आहे. त्यानंतर बन्नेरघट्टा, बन्नेरघट्टा करायला ना घटला ना का बन्नेरघट्टा करायला, बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? हे सुद्धा राष्ट्रीय उद्यान आहे कर्नाटकमध्ये. त्यानंतर कुदूर, बघा कुदूरमुख राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हे सुद्धा आहे कर्नाटक राज्यात. तुंगभद्रा राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा कर्नाटक राज्यात आहे, याला सुद्धा IMP करा, स्क्रीनशॉट घेत चला. बघा पंजाबमध्ये पण एक राष्ट्रीय उद्यान आहे, लक्षात ठेवायचं, हरिकाई वेटलँड नॅशनल पार्क कुठे आहे? हरिकाई वेटलँड नॅशनल पार्क कुठे आहे? हरिकाई वेटलँड राष्ट्रीय उद्यान हे आहे पंजाबमध्ये, इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा समोरची स्लाईड आहे आपली तेलंगणा आणि गोवा, आणि त्यानंतर बहुतेक एक राहील शेवटची बिहारची. बस एवढे झाले की आपल्या ह्या ठिकाणी व्हिडिओ आपण स्टॉप होतो, म्हणजे आपले सगळे राष्ट्रीय उद्यान ह्या ठिकाणी कव्हर होते. बघा ह्या ठिकाणी तेलंगणा, तेलंगणामध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? महावीर हरिणा वनस्थली राष्ट्रीय उद्यान, बघा महावीर हरिणा वनस्थली राष्ट्रीय उद्यान तेलंगणामध्ये. किन्नरसानी अभयारण्यसुद्धा कुठे आहे? तेलंगणामध्ये. कोणकोणते? महावीर हरिणा वनस्थली राष्ट्रीय उद्यान तेलंगणा, किन्नरसानी राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा तेलंगणा राज्यामध्ये आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट असं आपलं इम्पॉर्टंट असं राज्य आहे ते म्हणजे कोणतं रे? गोवा. गोवामध्ये पण खूप सारे राष्ट्रीय उद्यान आहे. सलीम अली पक्षी अभयारण्य कुठे आहे? खूप वेळा विचारलेलं, गोव्यामध्ये आहे सलीम अली. त्यानंतर नेत्रावली अभयारण्य कुठे आहे? वन्यजीव हे सुद्धा गोव्यामध्ये आहे. चौरा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चौरा राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे रे? गोवामध्ये आहे. आणि भगवान महावीर राष्ट्रीय उद्यान, याला तुम्ही स्टारच करा, भगवान महावीर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? त्यानंतर सलीम अली राष्ट्रीय उद्यान गोव्यामध्ये आहे, त्यानंतर नेत्रावली, त्यानंतर चौरा राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर भगवान महावीर राष्ट्रीय उद्यान, हे सगळे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर गोवा या ठिकाणी आहे. त्यानंतर शेवटची स्लाईड आहे बिहारमधले, बघा एकदा कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ जो आहे आपला स्टॉप करूया. बघा बिहारमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे? बिहारमध्ये वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान बिहारमध्ये, IMP करा, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान बिहारमध्ये. त्यानंतर विक्रमशिला गंगेचे डॉल्फिन अभयारण्य हे सुद्धा बिहारमध्ये आणि कंवर तलाव पक्षी अभयारण्य हा सुद्धा अभयारण्य नॅशनल पार्क आहे बिहारमध्ये. कोणकोणते? वाल्मिकी, त्यानंतर विक्रमशिला गंगेचे डॉल्फिन, त्यानंतर कंवर तलाव पक्षी अभयारण्य हे सुद्धा कुठे आहे रे? बिहारमध्ये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सगळे व्हिडिओ आपण आजचे सगळे राष्ट्रीय उद्यान आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. आपण आलो आपल्या स्लाईडवर परत त्याच. बघा ह्या ठिकाणी आता आपण तुम्हाला सांगितलं मी ही PDF जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होणार आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ही PDF download करू शकता. जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत शेअर करा. ह्या व्हिडिओला तुम्ही भरती होईपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जुटून राहा, तुम्हाला हर एक अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. पोलीस भरती असो, कोणती पण भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीचं सध्या मी सगळे टॉपिक ह्या ठिकाणी कव्हर करणार आहे. पोलीस भरतीमध्ये जसं की पोलीस भरतीमध्ये 25 मार्काचं GK आहे, तर 25पैकी आपल्या याच्यावर करंटचे पण प्रश्न राहील आणि GKचे पण प्रश्न. 25पैकी कमीत कमी तुम्हाला 23 मार्क तरी ह्या ठिकाणाहून कवर होईल अशी मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. 100% तुम्हाला 25पैकी 23 मार्क तुम्हाला GKमध्ये पडणार म्हणजे पडणार. आपल्याला अभ्यास तोच करायचा आहे जो पेपरला विचारण्यात येतो, जे प्रश्न पेपरला विचारतात तेच प्रश्नाचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. आपल्याला ज्ञान नाही घ्यायचं, ज्ञान घेण्यासाठी आयुष्य पडलेलं आहे. आपल्याला सिलेक्शन घ्यायचं आहे, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला इम्पॉर्टंट काय आहे, आपल्याला दिशा, आपली दिशा इम्पॉर्टंट आहे, आपल्याला कोणत्या दिशेला जायचं आहे डायरेक्शनना, बरोबर. तर आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या दिशेने मार्ग, म्हणजे नेमकं वाचायचं काय ते तेवढंच मी यूट्यूब चॅनलवर जेवढा डाटा प्रोव्हाइड करेन तेवढा तुम्ही जरी केला तरी तुमचं आरामशीर पोलीस भरतीचं त्या ठिकाणी GK जे आहे कवर होणार आहे. या ठिकाणी फालतू GK नाही घेणार, जे विचारतात तेच घेणार आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. खूप मोठा व्हिडिओ होता आहे, विनाकारण भाषण ठोकत नाही मी. चला या ठिकाणी स्लाईड झालेलं आहे. ही तुम्हाला सांगितलं मी कुठे भेटणार आहे, हे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. तुम्ही जर कोणाला जर ही अशी मार्किंग केलेली पाहिजे तर मार्किंग करायला भेटेल किंवा प्लेनमध्ये पण भेटेल. आणि म्हणजे हे असं कट करून मी तुम्हाला एक PDF ह्या ठिकाणी प्लेनमध्ये पण टाकतो, म्हणजे हे जे सगळं काही कट होईल याच्यावरचं मग हे सगळं असं कट करून मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आपले प्रोव्हाइड करतो. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एकदा सबस्क्राईब नक्की करा चॅनलला, एवढा जीव तोडून व्हिडिओ बनवतो मी तुमच्यासाठी बस.